समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महिला सक्षम असणे अत्यंत महत्त्वाचे असते. शिक्षण, आरोग्य, कला आणि रोजगार अशा विविध माध्यमातून महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरण व्हावे या उद्देशानं जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांच्या संयुक्त विद्यमाने युवती व महिलांना मोफत शिवणकाम, ब्युटी पार्लर, मेहंदी, केक मेकिंग, संगणक प्रशिक्षण, हॉटेल मॅनेजमेंट आणि बॅकिंग प्रशिक्षण मोफत दिले जात असून महिलाही प्रशिक्षण घेण्यासाठी पुढे येत आहेत. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिलांना एबीपी माझाचे पत्रकार प्रभाकर कुडाळकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप आणि विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वाटप करण्यात आले. महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे म्हणजेच घर आणि कुटुंब सक्षम करणे आहे. महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन आर्थिकदृष्ट्या महिला सक्षमीकरण करून त्यांना सक्षम बनवण्यासाठी उपक्रम राबवण्यात येतात. आजकालच्या धावत्या युगामध्ये अनेक महिला प्रशिक्षणाच्या निमित्तानं एकत्र येतात आणि त्यांच्यामध्ये एकोपा वाढण्यास मदत होते. हे प्रशिक्षण पूर्णतः मोफत आहे. कौशल्य आत्मसात केल्यानंतर प्रशिक्षक महिला नोकरी करू शकेल अथवा स्वतःच्या हिमतीवर व्यवसाय सुरू करून आणखी काही महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकेल. या उद्देशानं गेल्या सहा महिन्यांपासून युवती आणि महिलांना मोफत प्रशिक्षण देण्यात येते, अशी माहिती शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी दिली. तसेच महिलांना व्यवसायासाठी तीन लाख रुपये अनुदान उपलब्ध करून देण्यासंदर्भात गौरी प्रभू यांनी महिलांना माहिती दिली. यावेळी शिवसेना पालघर लोकसभा समन्वयक नवीनजी दुबे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र माने, एबीपी माझाचे पत्रकार प्रभाकर कुडाळकर, शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक, गो टू स्कूल संस्थेच्या गौरी प्रभू, महिला उपशहर संघटक स्मिता वैद्य, मेहंदी प्रशिक्षक हार्दी बुदियाल, संगणक प्रशिक्षक राजेश मोरे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रवींद्र माने, शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी शहर संघटक रुचिता नाईक, बहुजन विकास आघाडी वॉर्ड अध्यक्षा सविता कांबळे, महिला उपशहर प्रमुख आशा सातपुते, जिजाऊ संस्थेचे अमित नाईक आदी उपस्थित होते.